नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रकाश इंगळे Winsdom I A S च्या न्यूज अँड इश्यूज अनालिसिस मध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, रिसेंटली तुम्हाला माहिती असेल की bharatratna हा जो पुरस्कार आहे तर तो चर्चेमध्ये आहे, कारण बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे आणि म्हणून या पुरस्कारासंदर्भात परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, म्हणून आपण सर्वांगीण माहिती जी आहे तर ते या एका व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर आपल्याला हे माहिती पाहिजे की हा मुद्दा जो आहे चर्चेत येण्याचं कारण काय आहे. तर मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, हे आहेत बिहारचे माजी मुख्यमंत्री ज्यांचं नाव आहे कर्पुरी ठाकूर, यांना हा पुरस्कार म्हणजे bharatratna तुम्हाला माहिती असेल की हा भारतातला सर्वोच्च दर्जाचा पुरस्कार आहे जो सिव्हिल दर्जाचा आहे. ओके, डिसेंबर एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे एकाहत्तर आणि डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षांमध्ये, या कालखंडामध्ये दोन वेळा बिहारचे ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्याचबरोबर बिहारमधील जनतेनं त्यांना जननायक म्हणून सुद्धा गौरवलेले आहे. त्यांचा उल्लेख मित्रांनो जननायक म्हणून बिहारच्या जनतेने केलेला आहे. एकोणीसशे सत्तर मध्ये ते बिहारचे पहिले बिगर काँग्रेसी समाजवादी मुख्यमंत्री होते. सोशलिस्ट विचारधारेचे मित्रांनो हे व्यक्तिमत्व आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की स्वातंत्र्यानंतर काँग्रेसचा एक मोठ्या प्रमाणामध्ये दोन दशकांमध्ये त्यांचा दबदबा राहिलेला होता. राज्य स्तरावरती बिहारमध्ये पहिल्यांदाच आता बिगर काँग्रेसी मुख्यमंत्री म्हणून आपले कर्पुरी ठाकूर यांनी पदभार सांभाळलेला आहे, मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झालेली होती. तर असे स्टेटमेंट आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात, म्हणून आपण ते माहिती ठेवणं गरजेचं असते. बिहारमध्ये संपूर्ण दारूबंदी त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळात लागू करण्यात आली होती. सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट जो आहे दारूबंदी, तुम्हाला माहिती आहे की असे स्टेटमेंट जर विचारले तर तुम्हाला माहिती पाहिजे. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये ठाकूर यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात सादर करण्यात आलेल्या सगळ्यात महत्त्वाचा हा आयोग जो आहे ज्याचं नाव आहे मुंगेरी लाल आयोग, अहवालात मागासवर्गीयांचे अत्यंत मागासवर्ग आणि मागासवर्गीय असे वर्गीकरण करण्याची शिफारस करण्यात आलेली होती. म्हणजे मागासवर्ग जे आहेत त्याला आपण बॅकवर्ड म्हणतो, तर त्यामध्ये दोन कॅटेगरी त्यांनी केलेली आहेत. एक तर मागासवर्गीय इतरांच्या तुलनेमध्ये आणि मागासवर्गीयांमध्ये पण मागासवर्गीय म्हणजे अत्यंत मागासवर्गीय असे वर्गीकरण त्यांच्या कालखंडामध्ये झालेले आहे. मुंगेरी लाल आयोगाने अशा शिफारसी केल्या होत्या. हा अहवाल त्यांनी एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये लागू करण्यात आलेला आहे. ठाकूर यांच्याच कार्यकाळात मॅट्रिक स्तरावरती अनिवार्य विषय म्हणून इंग्रजी विषय काढून टाकण्यात आला होता. जे भारतामध्ये इंग्रजी भाषेला जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे, इंग्रजी भाषा येत नसेल तर तुम्हाला काहीच येत नाही हा जो काही गैरसमज आहे, तर याला कुठेतरी त्यांनी सुरुंग पेटवण्याचं काम, सुरुंग लावण्याचं काम केलेलं आहे आणि इंग्रजी जी काही कंपल्सरी लँग्वेज होती ती काढून टाकली. याच्या अगोदरचा हा मुंगेरीलाल आयोग मात्र लक्षात ठेवा. जसे की आपल्याला माहिती आहे की बी पी मंडल यांनी केंद्र स्तरावरती ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिलं होतं. त्याच्या अगोदर मित्रांनो बिहार राज्यामध्ये ओबीसींना आरक्षण या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. हा तो मुंगेरी लाल आयोग आणि ते लागू करणारे आपले माजी मुख्यमंत्री या संदर्भातली ती माहिती आहे, तर लक्षात ठेवा. आता ही तर झाली मित्रांनो त्यांच्याबद्दल माहिती. जर त्यांच्यावरती प्रश्न आला तर एवढ्या माहितीच्या आधारे आपण सॉल्व्ह करू शकतो, परंतु आपल्याला स्टॅटिक इन्फॉर्मेशन जी आहे तर ती सुद्धा माहिती अपेक्षित असणं अपेक्षित आहे. मग हा bharatratna आपल्याला माहिती आहे की तो सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि त्याची स्थापना मात्र एकोणीसशे चौपन्न साली करण्यात आलेली होती. bharatratna पुरस्कारासाठी कोण या ठिकाणी पात्र असतं त्या संदर्भात चर्चा करूया. पहिला, भारतीय नागरिकांना प्राधान्य दिले जाते. याचा अर्थ असा सुद्धा आहे की जे व्यक्ती अभारतीय आहेत, म्हणजे जे भारताचे नागरिक नाही आहेत, त्यांना सुद्धा हा पुरस्कार देण्यात येत असतो. सगळ्यात महत्वाचा. आणि हा पुरस्कार देत असताना कोणत्याही प्रकारे जाती, लिंग किंवा वंशाच्या व्यक्तीला bharatratna देण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये मतभेद किंवा त्यांच्यामध्ये डिस्क्रिमिनेशन जे आहे तर ते करता येत नाही कोणत्याही व्यक्तींना. मात्र सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्यांना हा पुरस्कार नॉमिनेशन नॉमिनेट झालेला आहे त्यासाठी पंतप्रधानांनी ते नाव जे आहे तर ते नामनिर्देशित करणं अपेक्षित आहे. हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट या ठिकाणी बघूया. परंतु या ठिकाणी आतापर्यंत जे दोन अभारतीय लोक आहेत त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहिला जो पुरस्कार भेटलेला आहे खान अब्दुल गफ्फार खान, ज्यांना सरहद्द गांधी सुद्धा म्हटलं गेलेला आहे. लाल डगलेवाले म्हणून त्यांची जी फौज आहे तर ती ओळखण्यात येत होते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचं महत्व खूप जास्त आहे. खूप वेळा ते जेलमध्ये राहिलेले आहे. फ्रंटियर गांधी म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला तर ते पाकिस्तानामध्ये गेले होते. तर खान अब्दुल गफ्फार खान हे पहिले अभारतीय व्यक्ती आहेत ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्यानंतर नेल्सन मंडेला म्हणजे साऊथ आफ्रिकेचे जे नंतर प्रेसिडेंट राहिलेले आहेत तर त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर दोन नावं लक्षात ठेवा, या संदर्भात आपण रील सुद्धा बनवलेली आहे. ओके मित्रांनो, bharatratna पुरस्काराबद्दल सांगायचं तर एकाच वेळी तीन जास्तीत जास्त व्यक्तींचं नॉमिनेशन या ठिकाणी करण्यात येतं. म्हणून तुम्ही बघा, पहिल्या वर्षी ज्यावेळेस हा पुरस्कार जाहीर करण्यात आला होता तर त्या वर्षी तीनच व्यक्ती होते आणि आतापर्यंत मॅक्सिमम तीन व्यक्तींना तो देण्यात आलेला आहे. पुरस्कार प्रदान केल्यावर प्राप्तकर्त्यास राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केलेले सनद म्हणजे प्रमाणपत्र आणि एक पदक दिले जाते, जे की मी तुम्हाला सुरुवातीलाच या ठिकाणी दिसत पण असेल. ओके, तर ते चिन्ह जे आहे तर ते देत देण्यात येतं. आता आपल्याला माहिती आहे की जर सामाजिक समता निर्माण करायची असेल, राजकीय समता निर्माण करायची असेल तर कलम चौदा ते अठरा हे समानता प्रस्थापित करण्याचे आर्टिकल आहेत. फंडामेंटल राईट सुद्धा आहे की नागरिकांमध्ये कोणत्याही प्रकारे भेदभाव केला जाणार नाही. परंतु कलम अठरा मध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे की कोणत्याही प्रकारचे जे टायटल्स आहेत तर ते लावता येणार नाही. परंतु टायटल्स मध्ये, पदव्यांमध्ये आपण एक जन्माने मिळवलेल्या पदव्या आणि एक कर्माने मिळवलेल्या पदव्या यामध्ये बायफर्केशन केलेलं आहे. तर कर्माने जे मिळवलेल्या पदव्या आहेत त्या मात्र आपण या ठिकाणी देतो की त्या व्यक्तीने जे मोठं कार्य केलेलं आहे आणि ज्या कार्यापासून इतर लोक प्रेरित झालेले आहे, राष्ट्राच्या प्रगतीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे, तर त्या व्यक्तीचा सन्मान म्हणून आपण काही पदव्या देतो, परंतु त्या सफिक्स किंवा प्रिफिक्स म्हणून आपण लावू शकत नाही. आणि अशा प्रकारचं जे वर्णन आहे ते आपल्याला भारतीय राज्यघटनेच्या कलम अठरा एक मध्ये बघायला मिळतं. पुरस्कार प्राप्तकर्त्यांच्या नावाचा उपसर्ग किंवा प्रत्यय म्हणून ते वापरला जाणार नाही. म्हणजेच काय, सफिक्स म्हणजे नावाच्या पुढे आणि प्रिफिक्स, प्रिफिक्स म्हणजे नावाच्या पुढे, सफिक्स म्हणजे नावाच्या मागे, ते लावता येणार नाही. अशा प्रकारची माहिती आपल्याला या ठिकाणी दिली जाते. पहिला bharatratna पुरस्कार एकोणीसशे चौपन्न मध्ये तत्कालीन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांनी नामांकित केलेल्या तीन लोकांना प्रदान करण्यात आला होता आणि त्यांचे नाव जे आहेत तर ते पहिले आहेत मित्रांनो सी राजगोपालाचारी. सी राजगोपालाचारी हे स्वतंत्र भारताचे दुसरे व्हाईसराय आणि पहिले भारतीय म्हणून आपल्याला माहिती आहे. अण्वस्त्रांच्या वापराला विरोध केल्यामुळे जागतिक शांततेसाठी त्यांना हा पुरस्कार पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे आणि त्यांना मँगो ऑफ सलेम असा सुद्धा त्यांचं नाव आहे किंवा या नावाने सुद्धा त्यांना ओळखलं जाते. थोडक्यात ही माहिती लक्षात घ्या. दुसरं जे आहे सर्वपल्ली राधाकृष्णन, आपल्याला माहिती आहे देशाचे दुसरे राष्ट्रपती, यांना हा पुरस्कार जो आहे तर तो मिळालेला आहे. मित्रांनो त्यांच्या कार्यामुळे आणि शिक्षण संरचनेवरती परिणाम झाला आणि पुढे काळामध्ये इतिहास त्यांनी रचलेला आहे. त्यांच्या वाढदिवशी आपल्याला माहिती आहे म्हणजेच पाच सप्टेंबरला आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो. असे मित्रांनो हे आपले सर्वपल्ली राधाकृष्ण भारताचे दुसरे राष्ट्रपती. त्यानंतर रमन इफेक्ट तुम्ही बऱ्याच वेळा सायन्समध्ये बघितलं असेल तर त्यात आपले सी व्ही रमन ते एक भौतिक शास्त्रज्ञ होते आणि त्यांच्या प्रशंसनीय कार्यासाठी त्यांना हा bharatratna पुरस्कार मिळालेला आहे. भौतिक शास्त्रातील योगदानाबद्दल त्यांना नोबेल पारितोषिकही मिळालेलं आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं आहे. इथं स्टेटमेंट जे आहे तर ते बदलला जाऊ शकतात, परंतु तुम्ही परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवा. bharatratna पुरस्काराबद्दल अजूनही काही महत्वाच्या फॅक्ट्स आहेत त्या आपण जाणून घेऊयात, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळेल. अलीपूर मिंट कोलकाता येथे या पदकाची निर्मिती केली जात असते. जे पदक आपण खाली बघतोय तर ते एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यूवरून सुरू असलेल्या वादामुळे हा पुरस्कार रद्द करण्यात आला होता. घोषणेनंतर bharatratna परत घेण्याची ती पहिलीच वेळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हा पुरस्कार तीन ऐवजी चार जणांना प्रदान करण्यात आला होता. एक्सेप्शनल केस आहे, लक्षात ठेवा. एकोणीसशे नव्याण्णव वर्ष खान अब्दुल गफार खान आणि नेल्सन मंडेला हे दोन अभारतीय लोक, त्यांचं अगोदरच मी सांगितलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये सचिन तेंडुलकरला सुद्धा हा पुरस्कार मिळाला होता आणि हा पुरस्कार मिळवणारे सचिन तेंडुलकर हे सर्वात तरुण असे व्यक्ती ठरले होते. ओके, हा पुरस्कार मिळवणारा तो पहिला खेळाडू देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. सचिन तेंडुलकर यांना हा पुरस्कार मिळाला होता. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे नवीन नवीन माहिती जी आहे, ही सिरीज जी आहे तर ती सिरीज आपण सुरू केलेली आहे आपल्या Winsdom I A S या आपल्या ऍप्लिकेशनवरती, आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि आपल्या या वेबसाईटवरती. मित्रांनो Winsdom I A S हा ऍप जर तुम्ही डाउनलोड केला तर त्या ठिकाणी तुम्हाला फ्री सेक्शनमध्ये यूपीएससी चे फ्री क्लासेस तुम्ही बघू शकता. त्यानंतर राज्यसेवा आणि कंबाईनचे फ्री क्लासेस तुम्ही बघू शकता. राज्यसेवेच्या संदर्भामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपली एक बॅच आहे मिशन यशदा बॅच, त्यावरती आता एक महाप्लॅन आपण घेऊन आलेलो आहे. तुम्हाला सेक्शनल जर या ठिकाणी सब्जेक्ट वाईज जर मॉड्यूल लावायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. सव्वीस जानेवारीचा आपला रिपब्लिक डे ऑफर आज रात्री बारा पासून सुरू होणार आहे, त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. आणि seventy five to eighty percent discount तुम्हाला कोणत्याही कोर्सेसवरती उपलब्ध होणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचा. आमच्या व्हॉट्सअप नंबर, आमचे नंबर तुमच्यापर्यंत दिलेले आहे. ही सिरीज कशी वाटली नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. ही सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत. मागच्या अकरा वर्षापासून यूपीएससी या क्षेत्रामध्ये मी शिकवत आहे. माझ्यासारखे इतर काही एज्युकेटर्स आहेत ज्यांनी इंटरव्ह्यू दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. ही माझी फेवरेट सिरीज आहे, हे आपण आता इथून पुढे कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट सेशनला. Thank you so much. Take care. Jai Hind, Jai Maharashtra.